नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी किचनमध्ये नाही तर माझ्या घरामधल्या कुंडीमध्ये, गॅलरीमध्ये छान बम ब्रह्मकमळाचं झाड आहे, त्याला दोन फुलं आलेली आहेत. त्यातलं एक छान उमललेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याची पूजा कशी करायची आणि त्याचं काय करायचं फूल तोडल्यानंतर ते सुद्धा दाखवणार आहे. अगदी घरामध्ये इतका सुगंध पसरलेला आहे ब्रह्मकमळाचा, खूप भारी वाटतंय. ब्रह्मकमळ म्हटलं का देवाचं छानच वाटतंय, देव जसा घरात आल्यासारखं. माझ्या कुंडीमध्ये लावलेलं ब्रह्मकमळ, त्याला फुलं आलेली आहेत. आता त्याची पूजा कशी करायची, देवाला कसं व्हायचं आणि त्याचं तोडल्यानंतर काय करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आता बारा वाजलेले आहेत, ब्रह्मकमळ छान फुललेलं आहे, त्याचीच पूजा करायची आहे. सुनबाई करते माझी. हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षदाही वाहिल्यात आणि दिवा लावून ओवाळणीसुद्धा केलेली आहे. फुलंसुद्धा व्हायची आहेत आणि छान भारी वाटतंय पूजा करताना, जसं काय ब्रह्मदेवच आपल्या घरी उतरलेला आहे त्याप्रमाणे वाटत आहे. मैत्रिणींनो, ब्रह्मकमळ आपल्या घरामध्ये फुललं तर आपल्या घराची छान प्रसिद्ध होते आणि घरामध्ये लाभदायक असतं. तुम्ही सुद्धा हे ब्रह्मकमळाचं झाड लावून पहा, तुम्हाला सुद्धा तेवढाच लाभ मिळू शकतो. आणि ब्रह्मकमळ तोडल्यानंतर आपल्याला देवाला व्हायचं आहे आणि त्याची सुद्धा तिथे पूजा करायची आहे. देवाला वाहिल्यानंतर आपण दरवाजावरती सुद्धा टांगू शकतो, त्याची सुद्धा खूप प्रचिती आपल्याला येते. दरवाजावरती ठेवलं आपल्या मेन गेटवर तर आपल्या घरातली निगेटिव्ह कमी होते आणि आपली भरवाट भरभराटी होते. पहा किती सुंदर दिसतंय कमळ, जसं काय ब्रह्मदेवच बसलेला आहे असं वाटत आहे. आता पूजा वगैरे झालेली आहे, फूल तोडून मंदिरात आणलेलं आहे घरच्या आणि मंदिरातच्या देवांना वाहिलेलं आहे. तिथे सुद्धा दिवा लावून छान पूजा केलेली आहे. आता दुसऱ्या दिवशी दरवाजावरती सुद्धा टांगणार आहे.
मंदिरात जसं नक्कीच ब्रह्मदेव आलेत असं वाटतंय. खूप खुश झालेत आमच्या घरातली माणसं श्रावण महिन्यातलं हे ब्रह्मकमळ पाहून. आता सकाळी पहा, आपलं कमळ थोडंसं बंद झालेलं आहे. गॅलरीत आलेलं आहे आणि गॅलरीत तुम्हाला सगळं दाखवते माझी झाडं. पहा, हे मनी प्लांट खूप सुंदर दिसतंय आणि बाकीची झाडंसुद्धा छान डोलतायत वाऱ्यावरती. इतकं भारी वाटतं सकाळ सकाळ बाहेर आल्यानंतर का जसं काय गार्डनमध्येच आलेलो आहोत. सुंदर फुलं झाडं पाहून मन अगदी प्रसन्न होतं. पहा मैत्रिणी, तुम्ही पण अशी झाडं लावा. आपल्या आरोग्यासाठी सुद्धा झाडं लाभदायक आहे आणि आपल्या मनालाही प्रसन्न वाटतं. नक्कीच पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि मला एक लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन दाबलं नसेल ते सुद्धा दाबा. माझा नातू पहा झोपाळ्यावरती छान झोका घेतोय, त्यालासुद्धा खूप आनंद होतोय.